मी ज्ञानबा मारुती गीते उर्फ गोट्या. की एक काय गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस, कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीली उचलून आणतो, घरातून टाकून देतो, की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत, वाल्मिक अण्णा कराड सोबत. ते त्या काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काही संबंध नाही माझा. पण हे Jitendra Awhad, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठं दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे Jitendra Awhad साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत, मला तर मी वंजारे असून ह्यांची लाज वाटते मला यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी, पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा, तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका. तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला, आणि तुमच्या त्याचे ते नंबर असतात, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे Jitendra Awhad जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते Jitendra Awhad वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीच. ते काय दिवसापूर्वी आमच्या माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला, जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गीतेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या, मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं. आणि त्या बबन गीतेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गीतेनं. आणि त्याच काहीच बोलत नाहीये Jitendra Awhad. आणि तो काय करतो आता की म्हणतो हे असं झालं तसं. आणि का रे बाबा, Jitendra Awhad तुमच्या पक्षाचा, शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही, त्याचा ते बबन गीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला, आणि त्यानं त्याच्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं.
आणि त्यावेळेस काय झालं तुमचं? त्यावेळेस का उठाव घेतला नाही तुम्ही? ते बी वंजारी होता. अगर इकडे बघा, संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला, मराठा समाज असला तर काय घेणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे. संतोष देशमुखला त्यांच्या आरोपीला फाशी 100% भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय Munde साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं, जितेंद्र साहेब तुमचा व्हिडिओ आला तिथं की धनंजय Munde का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा, ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या, बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय Munde साहेबांना बी टार्गेट करू नका. धनंजय Munde साहेबांना तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड का रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक, तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका तुम्ही. जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही, आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गित्तेच्या 302 मधला फिर्यादी, मी 307 माझ्यावर 2 गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर. आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाला उचलून नेवतोय आणि ते महिलाला उचलून आणून टाकतोय. आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं 4000 लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून, त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं Jitendra Awhad, तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण. मी काय विषय नाही माझं, तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुकाराम महाराजच्या हे ते नाव मला लक्षात आहे ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचं माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पर त्याची नोंद काढा ना तुम्ही.
अरे तुला तर इकडे बघ, ए Jitendra Awhad, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत. ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंजारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गित्ते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला तुम्ही? असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गित्ते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त, माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्याच वेळेस माझ्यावर 2 गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस इथं करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी, की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचीच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. Jitendra Awhad साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतं की तुम्ही असे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही. अरे बाबा, त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गित्तेला, बबन गित्तेचा मी फिर्यादी, मी 307 302 मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, आणि तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल. सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही, सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गित्ते काय येत नाही. मग ते बबन गित्ते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी. न जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढं बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं आहे की गोट्या गीते हा मला अनेक दिवस मला हे धमकी विमकी देण्याचं काम करतो. Walmik Karad याचा उजवा हात म्हणून तो ओळखला जातो.
बापू आंधळे खून प्रकरणात देखील त्याचा सहभाग होता. केवळ इन्स्पेक्टर महाजन जे मस्साजोगला म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड झालं जेव्हा लपवाछपवीचे उद्योग झाले त्याच्यात जे इन्स्पेक्टर होते महाजन, तेव्हा ते परळी पोलीस स्टेशनला होते आणि त्याच्याच त्यांनी गोट्या गीतेलाही वाचवण्याचं काम केलं. हा गोट्या गीते हा म्हणजे नामचीन गुंड आहे. ते काही असं काही घाबरणार बिबरणारातला मी माणूस नाही आहे की त्याचं नाव घेणार नाही वगैरे. महादेव मुंडेच्या प्रकरणात देखील खुनाचा मुख्य सूत्रधार तोच आहे. आणि आता महादेव मुंडेचं प्रकरण त्यांची पत्नी ज्ञानेश्वरींनी लावून धरल्यामुळे सगळी गँगच अडचणीत आली आहे आणि त्याच्यात मोठ्या मोठ्यांची नावं येणार आहेत. कारण का तिला हे ऑफर कोणी दिली की बाबा तुझी 12 गुंठे जमीन ज्याच्यावरनं महादेवचा खून झाला ती जमीन तुझ्या नावावर करतो, तू हे प्रकरण बंद कर. त्याच्यातनं खूप काही स्पष्टता येईल की कोण खराचा आका कोण आहे. आणि वंजारी वगैरे सर्टिफिकेटची मला गरज नाही. मी ओरिजिनल वंजारी आहे, रक्तात वंजाऱ्याचं रक्त आहे. माझे आजोबा वारकरी होते, आमचं घराणं अतिशय धार्मिक होतं आहे. आणि वंजाऱ्यांची ओळख म्हणजे कष्ट, कष्टाचं दुसरं नाव वंजारी. वनात राहणारा म्हणजे वंजारी, वनात राहून उद्योग धंदे करणारा आणि पोट भरणारा म्हणजे वंजारी, डोंगर कपाऱ्यात राहणारा म्हणजे वंजारी. त्याची ओळख, त्याची म्हणजे त्याची जी प्रगतीचा आलेख आहे किंवा त्याचं जे तो कुठनं कुठे आला ह्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर समजा वंजारी खूप मेहनती जात आहे. मुंबई सेंट्रलचा हमाल 90% हमाल वंजारी आहे, कल्याणला 90% हमाल वंजारी आहे, VT स्टेशनला मुंबईच्या प्रमुख रस्त्यांवर बार हिल, ब्रीच कँडी समोर तुम्ही कुठेही लुगडं नेसून किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये गांधी टोपी घालून भाजी विकायला बसलेले पूर्वी, आता नाही, आता बदलला काळ. 100% वंजारी होते, 100% वंजारी. माझी आजीही स्वतः लामिंग्टन रोडवर भाजीची टोपली घेऊन नऊवारी साडी घालून घालून मांडी घालून भाजी विकायला बसले. अशा कुटुंबातले आम्ही आहोत. आम्हाला हे काय वंजारींचं सर्टिफिकेट आहे? हे वंजाऱ्यांना बदनाम करून टाकलं या गँगनी, उभ्या समाजाला बदनाम करून टाकलं, उभ्या समाजाला कोणाचा तरी विरोधक म्हणून उभं केलं. वंजारी कोणाचा विरोधकच नाही आहे. आपल्या मेहनतीवरती जगणारा आणि बीडच्या बाजूचे तर भगवान बाबाला मानणारे, भगवान बाबा म्हणजे सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारे. हे काय मला सांगतात वंजारी, म्हणजे बदनाम करून टाकले नाही वंजाऱ्यांना. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्या विरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या पोट्या, याला कोण भीक घालते, असलं काय मी घाबरत बिबरत नाही. जे पाहिजे.
अरे जाऊ दे रे, त्याला जे करायचं ते करू दे. चला, पुढचा प्रश्न घ्या.
भगवान बाबाला मानणारे म्हणतात, मात्र तेच गोट्या म्हणतोय की वाल्मिक माझा दैवत आहे.
ते जाऊ दे, विठ्ठल आहे ते, जाऊ दे, विठ्ठल आहे, विठ्ठल.
धनंजय Munde बदनाम करू नका.
आत्महत्या केली तर.
अरे जाऊ दे रे बाबा, सोड, चल पुढे घ्या.
सर, सनातन धर्मावरून पुन्हा एकदा रान उठलेलं पाहायला मिळतंय. जे पृथ्वीराज चव्हाण आहेत माजी मुख्यमंत्री, त्यांनी.
हे बघा, सनातन धर्माची ओळख काय? तर ज्याच्या विरुद्ध बुद्ध भगवान पहिल्यांदा उभे राहिले तो कुठला? तो तो सनातन धर्म होता. वर्ण व्यवस्था कोणामुळे आली भारतामध्ये? सनातन. सनातन. चार्वाकाला कोणी मारला? बसवाचार्यांना कोणी मारलं? त्यांना आत्महत्याला कोणी प्रवृत्त केलं? ज्ञानेश्वर माऊलींना कोणी छळलं? तुकाराम महाराजांचा छळ कोणी केला? गाथा कोणी बुडवल्या? ह्या जातीद्वेष या समाजामध्ये कोणी आणला? शिवाजी महाराजांना राज्याभिषेकापासून कोणी रोखलं? ते सगळे सनातन दहशतवादीच होते. संभाजी महाराजांची क्रूर हत्या दुश्मनांच्या करवी करवण्याचा प्लॅन कोणी केला? संभाजी महाराजांनी पायाखाली कोणाला दिले? ते पाचही जण सनातन दहशतवादीच होते. संभाजी महाराजांना तेच फसवू पाहत होते आणि संभाजी महाराजांनी त्यांना स्वतःच्या ताब्यात घेऊन हत्तीच्या पायाखाली दिलं. हा इतिहास आहे. महात्मा फुलेंना कोणी छळलं? धर्मव्यवस्थेविरुद्ध, या कर्मकांडाविरुद्ध, या सनातन व्यवस्थेविरुद्ध उभं राहण्याचं पहिलं काम आणि लिखाण करण्याचं पहिलं काम हे महात्मा फुलेंनी केलं. आपल्या पत्नीला बाहेर काढलं की शिक्षण झालंच पाहिजे, समाजामध्ये स्त्रिया शिक्षित झाल्याच पाहिजे, तरच हा समाज पुढे जाईल. आज त्याचा फायदा हजारो, लाखो, करोडो स्त्रियांना होता. केलं कोणी? महात्मा फुलेंना. त्यांचे काय हाल केले? कोणी केले? सनातन दहशतवाद्यांनी. शाहू महाराज जेव्हा सगळं बंधनं तोडून आरक्षणाच्या बाजूनी बाहेर पडले आणि दलितांना, क्षुद्रांना पुढे नेलं पाहिजे ही व्यवस्था त्यांनी केली. त्यांना मारण्याचं, त्यांना खून करण्याचं, त्यांना बदनाम करण्याचं काम कोणी केलं? सनातन दहशतवाद्यांनी. पुरोगामी गोपाळ गणेश आगरकर यांना पुण्यामध्ये त्यांच्या खुनाची सुपारी कोणी दिली? सनातन दहशतवादी. एका वर्गाला शिक्षणापासून, एका वर्गाला मंदिरात जाण्यापासून, एका वर्गाला पाणी पिण्यापासून, म्हणजे स्पर्श हा वर्ज्य मानला जायचा. स्पर्श केला तर समाजातनं बहिष्कृत. म्हणजे 90-95% समाज हा या सनातन दहशतवादाच्या ओझ्याखाली दबला गेला होता, समाजातनं बाहेर फेकला गेला होता. अरे नशीब या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी संविधान लिहिलं आणि ते पण सनातन धर्माच्या मनुस्मृती विरुद्धातच. ती मनुस्मृती त्या दिवशी त्यांनी जाळली, त्याच दिवशी त्यांनी भारताचं भलं केलं. नाही तर हीच मनुस्मृती आमचं संविधान म्हणणारे सनातन दहशतवादी या भारतात होते ना.
हे संविधान आलं म्हणून आम्ही एवढं बोलू शकतोय. तेव्हा भारतामधली जाती व्यवस्था, भारतामधली वर्ण व्यवस्था, उच्च नीच जात व्यवस्था, दलित शूद्र, हे सगळं कोणी निर्माण केलं? तो सनातन दहशतवादच आहे आणि तो हजारो वर्ष भारतात आहे. आणि भारताचं जात व्यवस्था जी आहे त्याचा पूर्णपणाने जबाबदारी ही सनातन दहशतवादालाच जाते. आम्ही आमच्या विचारामध्ये आज बोलत नाहीये, आम्ही जेव्हापासून शिकलोय तेव्हापासून हेच बोलतो. शूद्र, अतिशूद्र यांना समाजाच्या बाहेर ठेवायचं कोणी काम केलं? तुमच्या आईला, तुम्हा सगळ्यांना प्रश्न विचारतोय, तुमची आई ही उपभोगाची वस्तू आहे, तिला फक्त वापरा, या विचारांना तुम्ही समर्थन देणार का? हा विचार त्या सनातन धर्म दहशतवादांचा होता, त्याला आमचा विरोध आहे, राहील. म्हणून जेव्हा एका स्त्रीला बदनाम करतो तेव्हा तो आमच्या आईला बदनाम करतो. आणि आम्ही मातृभक्त आहोत, आम्ही मनुभक्त नाही. जे मनुभक्त असतील त्यांनी याचा विचार करावा.
तर दाभोळकर प्रकरण पण त्यामध्ये सनातनच आहे, तुम्हाला देखील
दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेश, सांगा ना अजून किती प्रकरणं सांगू? अहो, महात्मा गांधी एका निशस्त्र 78 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला समोरनं गोळ्या घातल्या, ज्यांनी कधी कोणाच्या थोबाडात मारली नाही, अशा माणसाला 5 वेळा मारण्याचा प्रयत्न केला, अखेरीस त्याला तिची हत्या केली ना. कोण होता तो? तो ह्या भारतातला पहिला दहशतवादी नथुराम. तेव्हा आमच्या विचारांमधली स्पष्टता एकदम परफेक्ट आहे, काही त्याच्यात आम्ही मागे पुढे बघत नाहीये.
राम कदम म्हणता की तुम्ही माफी मागायला
अरे सोडावं राम, मला कोणाचं काय, कोण काय बोलतोय याच्यावरती मला प्रश्न विचारणार.
कोरटकर झाले, सोलापूरकर झाले, वादग्रस्त.
अरे सोडून द्यावं. हे असं आहे की ह्यांनी सगळं केले ते सगळे माफ आहे ना, त्यांना सगळी माफी आहे ना. शिवाजी सावंत हे, इंद्रजित सावंत हे ज्येष्ठ इतिहासकार आहेत. इतिहासामध्ये इतिहास हा काय असा उघडलं पानं लिहिला इतिहास असा नाही इतिहास सांगतायत. इतिहासाला संशोधन करावं लागतं, वर्षानुवर्षाचा ध्यास असतो तो, आणि त्याच्यातनं सत्य बाहेर काढायचं असतं. ते इंद्रजित सावंत काढत असतात. त्यांना तुम्ही मारून टाकू असं धमकी देता. म्हणजे इथे इतिहास वाचायचा नाही, इतिहास सांगायचा नाही, इतिहासाचा अभ्यास करून खरं काय ते आता शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला कोणी विरोध केला सांगा ना तुम्ही येऊन पुढे. ठीक आहे, त्यांचा राज्याभिषेक झाला, पण कसा झाला तर अंगठ्याने, म्हणजे पायाच्या अंगठ्याने त्यांना कुंकू लावलं. तुम्ही राजे होऊच शकत नाही, आम्ही तुला क्षत्रिय मानतच नाही. हे झालं ना महाराष्ट्रात. हे स्वीकारणार का स्वीकारणार नाही? संभाजी महाराजांना पकडून देतो असं औरंगजेबचा पुत्र अकबराला कोणी जाऊन सांगितलं?
कोणी जाऊन सांगितलं? आणि का संभाजी महाराजांनी पाची जणांना पाचाडला, हत्तीच्या पायाखाली दिलं? सांगा ना, इतिहास सांगा. आम्ही इतिहासाचे दाखले देऊन बोलतो ना. त्या काळात करोडो भिक्खूंना मारून टाकले, का मारले? तुकाराम महाराजांना का छळलं तुम्ही? हे प्रश्न विचारणार नाही का? हे प्रश्न विचारणार आम्ही.
सर, आज युगेंद्र पवारांचा साखरपुडा आहे.
बरं ठीक आहे, चला.
तर अंबानीच्या वनतारात गेलेल्या त्या माधुरी हत्तीबद्दल पेटाने एक वादग्रस्त पोस्ट केलेली आहे.
Sir sir sir
त्या मठाला आम्ही रोबोटिक हत्ती भेट देऊ असं त्यांनी.
हे मूर्ख आहेत. माणसाच्या भावना जुळलेल्या असतात. 40 वर्ष, 40 वर्ष त्यातलं घर आणि घर त्या हत्तीणीच्या प्रेमात आहे, हत्तीणीच्या प्रेमात आहे. गाव जेवलेलं नाही, काही काही गावं जेवलेली नाहीत 4-4 दिवस. घरात अन्न म्हणजे चूल पेटलेली नाही. माणसावर प्रेम करायला विसरलेली माणसं ही अशी असतात नालायक. अहो, मुक्या प्राण्यांवर प्रेम करून बघा, मग तुम्हाला समजेल प्रेम काय असतं आणि तो कसा तुमच्यावरती उलट प्रेम करतोय. ती माधुरी हत्तीन जेवली आहे का त्या वनतारामध्ये? 5 स्टार खिचडी मिळते तिथे, मस्त तुपात शिजवलेली अशी, म्हणजे आपल्याला आपण घरात खात नाही अशी अशी खिचडी तिथे मिळते खायला. खाल्ली का त्या माधुरीने? नाही खाल्ली. तिला तिची माणसं दिसत असतील समोर, कुठे गेली माझी ती प्रेमाची माणसं सगळी? शेवटी प्रत्येक प्राणी, मनुष्य असो नाही तर मुका प्राणी असतो, प्रेमाचा भुकेला असतो, भुकेला. मनुष्य जातीतनं प्रेमच नाहीसं होत असेल तर करणार काय त्यांना? कोण हे पेटा फिटा यांना पिटलं पाहिजे धरून पेटा.
देवेंद्र फडणवीस यांनी अनेक खुलासे केले. एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यांचं म्हणणं आहे की एनसीपीने प्रत्येक वेळी अजित पवारांना खलनायक बनवलं. अजित पवारांना वाटलं त्यांना पक्षामध्ये संपवलं जाते. तसं उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडण्यामागे
असं आहे की मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. 70,000 कोटीवरती सर्वात जास्त भाषणं, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, आम्ही थोडे बोललो होतो. उगाच आता झालं राजकारण झालं, तुम्ही जे काय व्हायचं ते केलं, त्याच्यावरती काही बोलायचं नाही. स्वतः प्रधानमंत्री मोदी देखील ह्याच्यावरती बोलले होते. कशाला जाऊ दे ना, गेला विषय, आले तुमच्याकडे, पवित्र झाले, दुग्ध स्नान झालं, गंगा स्नान झालं, सगळी पापं वाहून गेली, आता काय त्याच्यावर बोलायचं?
उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडण्यामागे पवारांचा हात आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. नक्की एकंदरीत
सर, 8 ऑगस्ट रोजी उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत.
सर,
इंडिया अलायन्स आघाडीची मोठी महत्वपूर्ण अशी बैठक दिल्लीत पार पडणार आहे.
6, 7, 8 तारखेला मोठी बैठक होणार आहे.
6, 7, 8 हे दिवस नेते आपण सुद्धा या बैठकीला असणार आहेत का आणि काय इंडिया अलायन्सचा अजेंडा किंवा काय ते असणार आहे?
महाराष्ट्रातले अनेक विषय ते मांडले जातील.
नाही, मला याच्याबद्दल काय
सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी 5, 10, 15 कोटी जितके लागेल तेवढे मागा, मंजूर कर लो.
संजय
सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचा काय जातं असं मंत्री संजय शिरसाट.
संजय शिरसाट
माहिती.
सरकारचाच पैसा आहे, ते थोडी त्याच्या खिशातला पैसा आहे, खिशातला थोडी पैसा आहे, सरकारचाच पैसा आहे.
मेघना बोर्डीकरांनी आहे.
मेघना बोर्डीकरांनी
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आज मैत्री दिन आहे, काय शुभेच्छा असतील तुमच्या
काय तुम्ही राजकारणातल्या
मित्रांना काय शुभेच्छा आहेत?
मित्रांना, राजकीय मित्रांना आणि सत्ताधारी पक्षातल्या सुद्धा मित्रांना?
मी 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 माझ्या फेसबुकवर पोस्ट केली आहे की मित्र नावाची एक प्राणीजात हळूहळू नष्ट होत चालली आहे. मित्र कोणा असं म्हणू मी, असा एक प्रश्न. झोपताना मित्र असतो, सकाळी तो वैऱ्याच्या घरात बसलेला असतो. कसली मैत्री आणि कसला मित्र हो? तेव्हा मित्र मित्र म्हणजे माझा तर विश्वासच राहिला नाही.
सर, मैत्री दिनानिमित्त एखादं गाणं असेल तर.
अरे ते मी
मित्र वनच गारवा.
सर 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 सर
टाकलं नाही सांग
मित्र नाही, पण मित्र वनवास.
सर आतापर्यंत आपण
गारवा, गारवा.
आहे ना,
हा, बोला ना सर.
सर
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. याच्यापेक्षा काय दुसरं गाणं असू शकतं? दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी भरे तेरा हमें एतबार ना रहा, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
सर आतापर्यंत संघर्ष पाहिलेला आहे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, असा गारव्यासारखा कोण मित्र तुमच्या आयुष्यात?
असे खूप आहेत, असे खूप आहेत. पण राजकारणातला मित्र हा वैऱ्याबरोबरच असतो. आम्ही चांगला अनुभव घेतला. राजकारणातला मित्र कधीच कोणाला समजून नाही. जे मित्र आहेत ते आता लहानपणीचे मित्र आहेत, राजकारणाच्या बाहेर आहेत, अनेक वर्ष बरोबर आहोत, अनेक वर्ष. पण ज्यांना राजकारणात आणून आपला खरा मित्र आहे, खरा मित्र आहे, चला जाऊ द्या.
उद्या तुमचा वाढदिवस आहे सर.
उद्या नाही रे बाबा, परवा.
परवा तुमचा वाढदिवस आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. शहरामध्ये अनेक बॅनर्स देखील लागलेले आहेत, पण तुमच्या मतदारसंघातला एक बॅनर सर्वांचं लक्ष वेधतोय. त्याच्यावरती तरुण तरुण मंडळींनी हा बॅनर लावला आणि त्याच्यावरती एक उल्लेख केलेला आहे की डॉन म्हणतात डॉन, जो मराठीमधला एक फेमस गाण्यातला भाग येतो.
काय
सम्राट रॅपर आहे, ते एक गाणं आहे
असा उल्लेख केलेला आहे.
डॉन म्हणतात डॉन, तो नाही सम्राट रॅपर म्हणतो, डॉन म्हणतात डॉन, असा
डॉन म्हणतात डॉन.
असा उल्लेख त्या बॅनरवरती केलेला आहे.
बॅनरवर उल्लेख केला.
काय कार्यकर्त्यांनी काय लिहावं हे सुद्धा मी चेकिंग करायला जाऊ का? माझं बॅनर काय मी दररोज घरी मागून चेक करू? काय रे, काय लिहिलंयस, बॅनर दाखव. काय कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो, तुम्हीच म्हणता उत्साह आहे.
तुम्ही डॉन आहात का?
मी जरा आज अभ्यास करतो स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा, चारित्र्याचा, आणि उद्या सकाळी तुम्हाला मुलाखत देतो.
सर, मराठी भाषेचा नावे हिंसा होत असेल तर त्यावरती कारवाई केली जाणार असं फडणवीस म्हणतात. मला वाटतं एकंदरीत ठाकरे टार्गेट केलं तर मराठीचा मुद्दा आणि येणाऱ्या काळात नाटक जे आहे ते गुजरातीमध्ये नाट्य संमेलन.
मला वाटतं की मला वाटतं हे असे असे नॉन इश्यूजला इश्यूज करू नका, हे मुद्दामून केलं जाते.